हा प्रश्न बघा बरं, हा प्रश्न सॉल्व्ह करा एक वेळा. इकडे सरकू का? नाही, इकडे सरकतो. हा हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. म्हणजे मला कसा सॉल्व्ह करायचा ते पण सांगायचं आहे आणि याचा स्रोत काय असेल, सोर्स काय असेल ते पण सांगायचं आहे मला, दोन्ही पण. काय म्हणजे उद्देश हा नाही प्रश्न, उद्देश वेगळा आहे माझा. किती पर्याय क्रमांक किती? 1. बघा, इकॉनॉमिक्समध्ये 15 पैकी तुम्ही सांगा किंवा तुम्ही सांगा म्हणण्यापेक्षा असे प्रश्न असतात ना काही की ज्यामध्ये कारणे, वैशिष्ट्ये, महत्व, उपाय विचारल्या जातात. ठीक आहे. भारतामध्ये इंटरनेट वापरकर्त्याच्या संख्येत वाढ होण्यामागील कारणाबाबत खालील विधाने विचारात घ्या आणि कोणती विधाने काय म्हणते योग्य आहे. मी बरेच बघितले आहे असे प्रश्न हाताळत असताना हे प्रश्न ज्या पोरांचं ठीकठाक बेसिक असते किंवा जे अबाऊ 8-9 वरचे मार्क आहे त्यांना हे प्रश्न जमतात, म्हणजे मूलभूत पोर आहे त्यांना हे प्रश्न जमत नाही. विषय मधलं उदाहरणार्थ ग्रामीण भागातील वाढती इंटरनेट कनेक्टिव्हिटी, समजा लॉजिक लावला इथं तर की ग्रामीण भागामध्ये कसं वाढेल बा, कुठं वाढेल? शहरी भागात. लॉजिक रे, बरोबर नाही का? त्यामुळे 1 येणार नाही, हे गेलं, हे गेलं, 3 4 2 3, याचा तुम्हाला कळलं का मी काय चालू आहे तर? बरोबर. पण असं नाही आहे. मी पुन्हा सांगतो, हा ट्रेंड 2025 मध्ये रिप झाला, रेस्ट ऑफ the गेला इथपर्यंत. हे विधान बघा, सेम असा प्रश्न आला होता इलेक्ट्रिसिटी संदर्भात. आठवते, ग्रामीण भागामध्ये ऊर्जेची खपत जास्त आहे, औद्योगिक महाग आहे, आते ना, बरोबर. ही न्यूज बघा आता व्यवस्थितपणे. इंटरनेट वापरकर्त्यांची संख्या 95 कोटी. तुम्ही नाही वाचणार पण एक्झामिनर वाचणार ना. आणि 25 मध्ये कंबाईन राज्यसेवेची इकॉनॉमीचे प्रश्न जर बघितले तर अर्ध्या प्रश्नांचे सोर्स हे देसले सर, कोळंबे सरांच्या बाहेरचे आहे, बरोबर. हे गोष्ट मान्य करता ना तुम्ही? हा. ग्रामीण भागातील वाढती कनेक्टिव्हिटी, पहिलंच वाक्य. ओके. लघु चित्रफितीची लोकप्रियता, लघु चित्रफिती म्हणजे रील्स, कळलं का? आणि AI चा वापर, यामुळे 2025 पर्यंत भारतात इंटरनेट वापरकर्त्यांची संख्या किती कोटीवर पोहोचली आहे? 95 कोटी. 95 कोटी डायरेक्ट विचारू शकतो का? आणि आकडेवारीवरच्या प्रश्नाला एलिमिनेशन लागत नाही. आणि हे प्रश्न जर तुम्ही सॉल्व्ह करत आहे याचा अर्थ तुमचे मार्क 13+ चालले. 95 कोटीवर पोहोचली. Internet and Mobile Association of India म्हणजे अथोराइज बॉडी आहे, ठीक आहे. गुरुवारी काय दिली माहिती. आणि 57% इंटरनेट सक्रिय वापरकर्ते कुठे आहे? ग्रामीण भागात, बरोबर. आणि मग हा प्रश्न हाताळत असताना 40च्या आतमध्ये ज्या पोरांचे स्कोर थांबत आहे ना, ते असे लॉजिक नाही लॉजिक लावत आहे.
म्हणून पहिला स्ट्रोक द्या इन्फॉर्मेशनचा, वाढवा ना माहिती. तुम्हाला कोणी रोखलाय? पण तुमचं म्हणणं आहे मागच्या याला मी तेच सोर्स वापरले, त्याच्यानंतरही तेच सोर्स वापरले, आणि आताही जरी तुझा तोच सोर्स असेल तर तुझे मार्क पण तेच असेल. विषय कळली इथपर्यंत? त्यामुळे याचा आन्सर स्थिर दूरध्वनी सेवांचा वाढता वापर. लँडलाईन वाढत आहे की कमी होत आहे? कमी होत आहे. त्यामुळे 4 वाक्यामध्ये येणार नाही. पर्याय क्रमांक 1, 2, 3 याचं उत्तर असेल. समजलं? सांगायचं तात्पर्य काय आहे की तुम्हाला 0 पासून 5 पर्यंत जायला डोकं लागत नाही. तुमच्या घरी एखादी तुमचा पुतण्या भाचा जरी असेल ना, त्यांना गोळे जरी मारले तरी करेक्ट येते. इथून इथपर्यंत जायला संदर्भ पुस्तकं लागतात. आणि नवीन ट्रेंड सांगतो की 10च्या वर जायला सोर्स ओपन करावं लागते एक्स्ट्रा. कळलं इथपर्यंत विषय समजलं? तर या तऱ्हेनं जर एक उदाहरण, एक प्रश्न मी घेतो. काल इकॉनॉमिक सर्वे आला, बरोबर नाही का? त्यात त्यांना एक आकडेवारी दिलेली आहे. कुठली? कोरोना काळातील सरासरी. कुठल्या काळातील? कोरोना काळातील. आणि जर त्यांना विचारलं की कोरोना काळामधील पुढीलपैकी हे हे काय काय होतं, तुमचा प्रश्न काय असेल पेपर झाल्यानंतर? अरे बाबा हे कुठून प्रश्न विचारतात? कुठून नाही, इकॉनॉमिक सर्वे मधनं होता. नवीन सोर्स कशावरून आहे? PIB वरून आहे. मी स्पेशली कंबाईन इकॉनॉमिक्स बद्दल बोलत आहो, कळलं का? आणि हे तर समावेशन राज्यसेवेमध्ये पण पार्ट आहे. तर या तऱ्हेनं हे आजची काय होती न्यूज, हे तुम्हाला काय करायची होती, दाखवायची होती. ठीक आहे, चलो. ग्रामीण भागामध्ये काय पोचावं? इंटरनेट पोचावं. यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं एक फंड बनवला आहे, त्याला म्हणतात universal service obligation fund, USOF. Syllabus आहे इन्फ्रास्ट्रक्चर, जो पूर्वच्या सिलेबसला नाही आहे, पण त्यावर प्रश्न मात्र 1-2 आहे. या फंडच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये काय करण्यात येते? इंटरनेट जोडणी करण्यात येते. आणि या फंडच्या सहाय्यानं एक स्कीम लॉन्च केलेली आहे, ज्याच्यावर आतापर्यंत मागच्या 5 वर्षात आयोगानं 3 वेळा प्रश्न विचारले आहे. त्या स्कीमचं नाव आहे कोणतं नेट? भारत नेट, ज्यामध्ये ग्रामपंचायती बाय ब्रॉडबँडनं जोडायची आहे. कशानं? ब्रॉडबँडनं. समजलं मी काय म्हटलं? आणि एक लक्षात ठेवा, युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंडमध्ये जो पैसा उभारला जातो तो माहिती आहे कुठून आणला जातो? शहरी भागामध्ये जे सर्व्हिस दिल्या जाते ना, त्यावर अतिरिक्त थोडा चार्ज लावून तो पैसा इथं आणतात आणि इथून पैसा हा कुठं लावला जातो? ग्रामीण भागामध्ये. आणि सध्या डाटा काय सांगतो की ग्रामीण भागाची कनेक्टिव्हिटी काय होत आहे? वाढत आहे. कळलं इथपर्यंत? तर हे बरोबर लक्षात ठेवा, भारत नेट 3 वेळा प्रश्न आलाय बरं का आतापर्यंत. भारत नेटचा प्रमुख उद्देश काय? बाय काय? ब्रॉडबँडनं काय करणे? जोडणे. कोणता fund? Universal service obligation fund. Okay, लिहून घ्या कुठेतरी.